C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
सांगली लोकसभा निवडणुकामध्ये राज्यांचं लक्ष केंद्रित झालं होतं, तर दुसरीकडे आपलाच उमेदवार निवडून येणार म्हणून अनेकांनी पैजाही लावल्या. काहींनी चार जूनची तयारी म्हणून डीजे सुद्धा मिरवणुकीसाठी बुक केलं. याची चर्चा जोरदार रंगते. डीजे बुक केल्याची पावती सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल सुद्धा झाली. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या निकालाची तारीख जवळ आली असताना भाजपचे उमेदवार संजय काका पाटील, अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांची चुरस असताना सांगलीच्या निकालाकडे राज्याचं लक्ष लागू नये. दुसरीकडे दोन्ही उमेदवारांचे समर्थक आपापला उमेदवार विजयी होईल असा दावा करतायत. कवठेमहांकाळमधील संजय काकांचे समर्थकांनी चार जून रोजी काकाच विजयी होणार, हॅट्रिक होणार असा दावा केलाय. या समर्थकांनी काकांचा विजय मिरवणूक काढण्याची जय्यत तयारी सुद्धा चालू केली. मिरवणुकीसाठी कवठेमहांकाळ शहरातील डीजे सुद्धा बुक करण्यात आला असून डीजेच्या बुकिंगची पावती सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
ठरलंय नक्की, हॅट्रिक पक्की. ठरलंय नक्की, हॅट्रिक पक्की. ठरलंय नक्की, हॅट्रिक पक्की.
आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी कवठेमहांकाळ तालुक्याचे सर्व पदाधिकारी व संजय काका पाटील कट्टर समर्थक, आम्ही ह्या झालेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आमच्या सर्वच कार्यकर्त्यांनी संपूर्ण जिल्हाभर ऊन पाऊस तर न म्हणता ह्या सर्व प्रक्रियेमध्ये प्रचार यंत्रणा आणि काकांचं कॉम्प्लेट जनतेपर्यंत पोहोचवून काकांचं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. या केलेल्या कामाच्या आत्मविश्वासाच्या बळावरच आम्ही काका किमान एक लाख मताच्या वरती निवडून येतील असा आम्हाला आत्मविश्वास आहे. म्हणूनच आम्ही कवठेमहांकाळ शहरामध्ये काकांची भव्य अशी मिरवणूक त्या दिवशी विजयी मिरवणूक काढायचा असा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठीच हा डी जे आम्ही बुक केलेला आहे. काकांनी संपूर्ण जिल्हाभर जे काम केलेलं आहे, हां पाणी संपूर्ण जिल्हाभर जे काम केलेलं आहे आणि या तालुक्यातील जनतेला शेतीसाठी पाणी देण्याचा जो काय त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे, हा लोकांना विश्वास आहे की बाबा आज शेजारच्या गावामध्ये पाणी आले, उद्याच्याला माझ्याही गावामध्ये पाणी येईल. या आत्मविश्वासाच्या आणि ह्या विश्वासाच्या बळावर या संपूर्ण जिल्ह्यातील जनतेनं संजय काकांना मोठं मताधिक्य दिलेलं आहे आणि निश्चितच काका एक लाखाच्या मताच्या मताधिक्याने निवडून येणार आहेत, एवढा आत्मविश्वास आम्हा सर्व कार्यकर्त्यांना आहे. डीजे आमचे भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अजित भोसले आणि मी असा आणि आमचे सर्व कार्यकर्ते आम्ही सर्वांनी मिळून हा डीजे बुक केलेला आहे. ढालगाव, चोरोची, दुधेभावी या डोंगराळ खडतर भागामध्ये ज्या ठिकाणी पाणी पोचलेलं नव्हतं अशा ठिकाणी काकांनी टेंभू व म्हैसाळचं पाणी त्या ठिकाणी पोच करून तेथील जनतेला दिलासा दिलेला आहे. तसेच मध्यंतरी झालेल्या अवकाळी पावसा पावसामध्ये ज्या ज्या द्राक्ष बागांचं शेतीचं नुकसान झालं ते स्वतः बांधावर जाऊन लो युवक नेते प्रभाकरबाबा पाटील व संजय काकांनी त्या लोकांना त्या नुकसान भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा करून लोकांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठीही प्रयत्न केलेले आहेत. या सर्व गोष्टींच्या जोरावरच लोकांनी काकांना भरपूर मताधिक्य दिलेलं आहे आणि त्या जो त्याच्या जोरावरच आम्ही या ठिकाणी हा डी जे बुक करण्याचा निर्णय घेतलेला आहे. डी जे बुक केलेला आहे.